लाडकी बहीण योजनेवरून पुन्हा राजकारण सुरू झालंय. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलेलं. याचीच आठवण करून देत sanjay rautांनी निशाणा साधला. तर 1500 रुपये देऊन सामाजिक परिवर्तन झालं का असा सवाल supriya suleंनी आता उपस्थित केलाय.
निवडणुकीच्या आधी 2 महिने तुम्ही कर्जमाफी करणार त्याची घोषणा करणार. निवडणुकांच्या आधी 2 महिने, जसं लाडकी बहीण केली, हे यांचं धोरण आहे. हे लाडक्या बहिणींना, शेतकऱ्यांना, बरं का, जनतेला हे फसवतात.
ladki bahin yojana maharashtra सरकारने आणली. महिलांना पैसे आले, महिला आनंदी झाल्या. कालच एक रिपोर्ट आलाय त्याच्याबद्दल की खरंच सामाजिक परिवर्तन त्या 1500 रुपयांनी झालं का नाही. मी स्कीमवर टीका करत नाही, मी सरकारवरही टीका करत नाही. 1500 रुपये त्यांच्या अकाउंटला आल्यामुळे सामाजिक परिवर्तन, त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा मान सन्मान समाजात वाढला का? तर नाही वाढलेला. आधी आपण जास्त निधी देत होतो उलट महिलांना.